हाय फ्रेंड्स, आज आपण बघतोय पुष्कळ वेळा काय होतं, अनारसे जे आहेत ना ते तुपात विरघळतात किंवा कधी कधी अगदी वड्यासारखे निघतात, जाळीसुद्धा पडत नाही. तर याची कारणं जाणून घेऊया. जर अनारसा तुमचा तेलात किंवा तुपात विरघळत असेल तर अशा वेळेस लक्षात ठेवायचं आहे की तेलाचं किंवा तुपाचं तापमान अतिशय कमी असेल तेव्हासुद्धा अनारसे तेलात किंवा तुपात विरघळतात. हे झालं पहिलं कारण. तापमान व्यवस्थित असेल तरीसुद्धा विरघळत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवायचं आहे की त्यामध्ये गूळ किंवा साखर हे जास्त झाले. अशा वेळेस चमचाभर तांदूळाची पिठी घालायची, पुन्हा एकदा मळायचे, थोडा वेळ त्याला मुरू द्यायचे 15 ते 20 मिनटं आणि अनारसे तळायला घ्यायचे, तर त्याला व्यवस्थित जाळी पडेल. किंवा कधी उलटंही होतं की अनारसे जे आहेत ना ते अगदी वड्यासारखे निघतात, जाळीच पडत नाही. अशा वेळी तेलाचं किंवा तुपाचं तापमान जास्त झालेलं असतं तरीसुद्धा ते वड्यासारखे निघतात किंवा साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण कमी झालं असेल. अशा वेळेस चमचाभर साखर किंवा गूळ घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून त्याला 15 मिनटं जर असं बाजूला ठेवायचं आहे आणि नंतर योग्य तापमानावर जर तळलं तर तुमच्या अनारशाला परफेक्ट अशी जाळी पडते.